यांनी काहीतरी मारलं कलर ना, त्यामुळे
हा नाही, तो कलर नाही मारला, ते दाखवण्यासाठी त्यांनी केलाय, समजला? दाखवण्यासाठी जसा मरण पावला, त्यानंतर मग ह्याच्यामध्ये लढाई, त्यानंतर मग इथं मग जो स्वर्गरूपी आणि तो हे झाला, अशा प्रत्येक वीर गेले, प्रत्येकाचा अर्थ वेगळा. चल स्मूथ.
गो गो ऑन होताल.
ओके नाईस. अरे तर नमस्कार मित्रांनो, फायनली आज आपण आलो किल्ले.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलोत कुठे तर तुम्हाला आपला ऋषीवादा सांगणार आहे.
हां बोल, सांग आता. चल तर आज आपण आलो तुंग किल्ल्यावरती, त्याला सॉरी तुंगवरती, तुंगगडावरती.
तिथून घे ना.
आणि फायनली आपण एक मॅक्स टू मॅक्स 2 ते 5 मिनटं आणि प्रत्येक गडावरचा रक्षक म्हणजे चपेटदान मारुती मंदिर, जो की प्रत्येक गडावरती जाताना आपल्याला बघायला भेटतो. तर साईडला ती पडखा वस्तूची ही नवीन वाटते मला, ती I think तर जुनी असेल, ही नवीन आहे. तर ही जी आहे ना प्रत्येक गडावरचा देव. आणि प्रत्येक गडावरची जशी आपण वरती आपण तुंगाई माता बघितली, तसं आपण म्हणजे वरती आपण तुंगाई बघितली, तसे परत कोरीगडला आहे, प्रत्येक गडावर रायगडावर आपली हे शिरकाई माता, म्हणजे प्रत्येक गडावरती शिवनेरीवर शिवाई आहे. असे प्रत्येक गडावर कोणत्या ना कोणत्या देवस्थान आहेत जे की तिथले प्रॉपर आहेत. ओके let's must आपला पायरी मार्ग आहे, जास्त काही कठीण नाही, इझी आहे. एका 2 तासात होणारा गड आहे जर केला तर. आणि तुंगगिरीचं दुसरं नाव आहे कठीणगड, जो की महाराजांनी दिलेलं नाव आहे. आणि आज आपल्या सोबत आहेत.
आणि आता तुम्हाला दाखवतो सगळ्यात अवघड जागे तुम्ही चढणार आहे तर
हां कसं चढतं ते सांग.
कसं चढा तुम्हाला सांगतो मी. फोकस ठेवा, फोकस,
कशावर?
आणि अजिबात घाबरू नका.
हां
चला,
चल मग. पण इथं धाराची काय करत होती मला ते सांग पहिले.
नाही जर कोण नवीन असेल तर रशी धरून चाला, नाही तर तुम्ही जास्त रिस्क नका घेऊ.
हां
मी जास्त रिस्क घेत नाही.
हां, मग या पायऱ्या कुठल्या आहेत? पुराणा तर काळातल्या आहेत का कुठल्या आहेत?
या पुराणा काळातल्या पायऱ्या आहेत काही, त्या नवीन नाही.
हां का, ठीक आहे.
आणि तुम्ही नंतर चालल्यानंतर वरती तुम्हाला असे व्ह्यू बघायला भेटेल.
हां कसं
आणि अशी या फील घ्या. हा.
हां, आणि फायनली आहेत या ज्या पुरातन काळातल्या बाहेर आहेत तिथंच आहेत ना, ते उभे आहेत ना, तिथं हनुमान मंदिर आहे आणि ह्या पुरातन काळातल्या आहेत. आणि सध्या गाडाचं संवर्धनाचं काम चालू आहे, जागोजागेवर पायरी हे करतो चालू आहे. आणि आपला फर्स्ट चेक पॉईंट आहे जिथं आपण रेस्ट करतो, फर्स्ट चेक पॉईंट जो की आपला ब्लॉग चालू झाल्यानंतर केला. आणि हा बघा, हे स्ट्रेट पार्किंग आली, तिथं आपण 20 रुपये पार्किंगचे दिले. कठीणगडची फर्स्ट ती पार्किंग, तिथनं आपण चालत चालत आलो असं इकडे वरती. आणि आता हा आपला फायनल पॉईंट, जोडीला Rishabh
Rishabh Gaikwad.
Man from Savale, साईडला करंद गीत आणि मी स्वतः मालक, ज्याला काम नाही धंदा नाही, जय हरी गोविंदा. <laughs> दरवेळेस ट्रेकचा प्लॅन करतो मी स्वतः. चला चल
गडाव घाण करू नका, गडाव कोणी घाण करू नका, आपली घाण आपले घरात टाका.
हां दाखव की होतो ना बंदा. हां ठीक आहे, चल मग. नाही क्वालिटी, हां बंदे में क्वालिटी.
मग
आणि जे पण आता पावसासाठी ते हा रोप लावलेलाच आपल्याला. आणि छोटासा पॅच आपला दगडींचा, छोटासा पॅच नॉर्मली जे जुन्या पायऱ्या आहेत, छोटा पॅच आपला बनवला आहे. तर आपण आता इथनं स्ट्रेट वर चढू. ठीक आहे, चल कोणा पाठी दादा?
चलो काय पाटी पाटी या.
ठीक आहे, रोड दाखवशील ना? ठीक आहे चल मग. अरे तू असं टेन्शन आहे का बाई? फायनली तिथं आपण फर्स्ट चेक पण घातला, तिथनं असं आलो वरती, हा इथून असं रोड आला. आणि आता आपला सेकंड चेक पॉईंट आहे. काय मेटे व टाके, प्राचीन काळातले टाके, सॉरी पाण्याचा टाका नसेल, हा देवडीच असेल, हा देवडीच आहे. आणि जो आपला सेकंड चेक पॉईंट होता तिथनं आपण राईटला गेलो ना स्ट्रेट, तो राईटचा स्ट्रेट न घेता आपण आलो आता लेफ्टला, जिथे एक पाण्याचा टाका आहे. आणि तोच तो पाण्याचा टाका अजून कसा नाहीत, हा आपण आपल्या इकडे. आणि हा हा इथे पाण्याचा टाका हो. आणि हे काय इथे खांबपाण्यात म्हणजे ते जो प्रत्येक गडावरती असतो तोच. आणि हा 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 बघा, हा पूर्ण एरिया सर पाण्याच्या टाकीने भरला आहे, पूर्ण पाणी आहे. आणि पिण्यायोग्य पण पाणी आहे, म्हणजे घाण नाही आहे. घाण नॉर्मली ती हीच आहे जी आपली याची असते तीच. नंतर जरी पाहिजे असेल ना तर त्या कोपऱ्यात ना त्या टाक्यातलं पाणी प्यायला घेऊ शकतो, तिकडं पलीकडं घाण नसेल.
आणि मे बी ह्याच्या पुढे कास्टात असू शकतो. ह्याचं नाव आहे चार खांबी टाके, जो की 14व्या शतकातला आहे. लष्कर याचा वापर करायचा आहे. 1, 2, 3 आणि 4 असे 4 टाके, 1, 2, 3, 4, त्याच्यामुळे याचं नाव चार टाके खांब असेल. आणि तर हे पण लिहिलं आहे,
एक मेसेज द्यायचा, मेसेज.
दे ना.
तर मित्रांनो, असा मेसेज आहे की गडावर जेव्हा पण याल, एक जाण ठेवा, भान ठेवा जरा स्वतःला की आपण कुठं आहोत. आणि शिव्या नका देत जाऊ. जरी तुम्ही शिव्या दिल्यात काय नाही दिल्यात, तुम्हाला बघणारा बोलणारा कोण नसेल, पण एक स्वतः आपल्या मनाला म्हणजे मनाला तरी वाटतं की आपण कुठं आहोत, कुठल्या जागी आहोत.
ठीक आहे.
खूप पोराशी शिव्या वगैरे देतात, मी लय ऐकलंय, पण जरा हे टाळा, शिव्या देणं टाळा गडावर येताना.
म्हणजे एक ॲक्च्युअलमध्ये जी विचारश्रेणी पाहिजे ना ती आपल्या रिषभ सांगतोय. इकडे रिषभ आहे जो की आपला ट्रेनर आहे, जिम ट्रेनर, आणि एक ऋषभ आहे जो की एक छोटासा डान्सर आहे, जास्त नाही छोटासा, छोट्याशा कोरिओग्राफी करतो बारक्या बारक्या, एक <laughs> छोटासा डान्सर आहे पण <laughs> आईची कटकट.
छोटासा छोटासा डान्सर आहे आणि लाखोमध्ये कमवतो बस.
आणि आपला जिम ट्रेनर आहे भाई, प्रोफेशनल ट्रेनर आहे.
नाही.
तुम्ही ID पण चेक करू शकता, तुम्हाला मी दाखवतो या व्हिडिओज, तुम्ही बघा स्वतःहून. मी ID टाकतो ह्याच इथेच, याच्याच बाजूला इथेच ID टाकतो. फायनली थोडाफार चाललो आणि आता आपण आलेलो आहोत महादरवाजाकडे. आणि फायनली आपण महादरवाजाकडे आलोत. आणि हा तो महादरवाजा. आणि हा इथं एक आपला दसरा किंवा दिवाळीमध्ये साजरा झाला असेल. हां, आणि हा हो, आणि कोणत्याही गडावर जाताना पहिल्यांदा वा महादरवाजाच्या पाया पड. हा दे ना. आणि हा, आणि म्हणजे दरवाजा आत्ताच आहे पण ठीक आहे. आणि तटबंदी थोडीफार. फायनल आपण महादरवाजातनं उतरून म्हणजे महादरवाजात चढलो आणि तिथनं आपण डायरेक्टली निघालो ह्या बुरुजाकडे. म्हणजे आपण खूप लढा बुरुज पण बोलू शकतो, किंवा जर का नाव असेल तर तिथं दिसेलच. आणि जागोजागी ही अशी रोप बांधलेली. तो तिकडे राहिला बालेकिल्ला. इथे माझ्या मते ध्वज असेल मे बी. आणि हा इथं थोडंसं टाकेसारखं आहे मे बी, म्हणजे टाका पण असू शकतो जो की पहारेकरांसाठी तिथे असेल, जो आपल्या बुरुजावर असेल तर जो खोदकाम झालं तर समजेल. आणि इथं जो म्हणजे गड रिनोव्हेशनचा जो काम चालू होतं ना त्यासाठी बघा इथं ती ट्रॉली पण वरती आहे, म्हणजे पुली आहे इथे, त्या पुलीमार्फत कामाचं ते काम चालू असेल. आणि हा आता आपण चाललोत ह्याच्याकडे, आपल्या बुरुजाकडे. म्हणजे ओव्हरऑल बघितलं तर रिनोव्हेशनचं काम भरपूर जोरात चालू आहे. खाली सध्या तरी स्टेप्स बांधायला घेतलं, पायऱ्या बांधण्याचं काम चालू आहे. आणि पायऱ्या बांधून झाल्यावर माझ्या मते मग वरती आपलं तटबंदीचं काम चालेल. म्हणजे येत्या काही वर्षात आपल्याला एक नवीन तुंगगड हा बघायला भेटेल. तुंगगड मी बोलतोय, किल्ला नाही बोलत आहे, तुंगगड हे बघायला भेटेल. आता आपण पोचतोय आणि आपण जसं बुरजावर जाऊ तिथनं जर राईटला आलात ना तर हा नक्की आता हा आहे ना, हा एकदम परफेक्टली ना असं म्हणजे बाथरूम टाईप पण आहे. नक्की आता बाथरूम टाईप आहे की नक्की हे ते नाही माहिती, पण माझ्या मते हा बाथरूम टाईपच आहे आणि बाथरूम असू शकतो तेव्हाचा, जो आपल्या आत्ताच्या कल्चरमध्ये आपण त्याला इंग्लिश टॉयलेट बोलतो, कारण की परफेक्ट तसे हे पण आहेत तिथे, दगड पण आहेत दोन्ही साईडला आणि परफेक्ट तिथे गॅप आहे ते. ओके, सो माझ्या मते तर बाथरूम असू शकतो. ओके, आणि फायनली आपण आलेलो आहोत बुरुजाकडे. चिलखती बुरुज किंवा खूप लढा बुरुज जे काही बोलू शकतो तसा, पण तटबंदी आहे थोडीफार, भरपूर सारी अशी म्हणजे तटबंदी आहे ती अशी ढासळल्यासारखीच आहे. आणि इथून सगळाच धुरकट आहे, इथून सगळाच धुरकट आहे.
आपल्या भावाने एक मेसेज दिला, मेसेज
बोल.
असं तटबंदी इथं असती तर चढायचा नसतो कधी.
कोण तो भाऊ?
हे बोल.
आगो बाई देवा माझ्या कर्मा, जाम मोठा मेसेज आलाय आता आता.
का अशा ठिकाणी तुम्ही याल
आणि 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 हा समोरचा पवना लेक आहे, हा समोरचा अख्खा पवना लेक आहे.
बरोबर ना?
आता तो सगळा धुरकट धुरकट दिसतोय. आणि जो मेसेज दिला ती खरी गोष्ट आहे की तुम्ही जर तटबंदीवर चढाल तर त्याच्याने ना ही ढासलत जाईल आणि ढासळल्यामुळे ना हे असे निघत जातील. मग मग भले रिनोव्हेशन करतील, पण जी ही जुनी ओळख आहे ना, जी 350 400 500 वर्षापूर्वी जी बनवले ना, ही वास्तू आपल्याला ती ऐतिहासिक नाही वाटणार, ती रिनोव्हेशनची वाटेल. एवढंच मत आहे.
आणि अजून एक आहे, काय मला सांग का आपले मावले इथे थांबायचे तर आपण आपल्या देवस्थानच्या अशा ठिकाणी येऊन त्यांच्यावरती उभे राहून त्या गोष्टीवरती हे चुकीचं आहे.
परफेक्ट मेसेज आहे. अजून एक हां चुकीचं आहे, बरोबर आहे ना, बरोबर आहे नाही, हे पॉईंट पटण्यासारखे आहेत.
आपण रिस्पेक्ट केली पाहिजे आपल्या
हां
रिस्पेक्ट दिली पाहिजे त्यांच्या
माऊलींची.
बरोबर आहे.
मेहनतीला.
आपल्या मेहनत म्हणजे मावळ्याने जी काही मेहनत घेतली, आपलं स्वराज्य, आपला जो स्वराज्य आहे ना तो उभा राहण्यासाठी जी मेहनत आहे ना, ती मेहनत जी घेतली ना तिच्यासाठी हा विषय चालू आहे, बाकी काय नाही. तर स्वराज्याची मेहनत अशीच वाया नको जायला, जी पूर्णपणे.
तुमची मेहनत असं रीलसाठी इंस्टाग्रामवर
हां हां, ही पण गोष्ट खरी आहे, जे रील्ससाठी जे करतात तर ती तशी नका करू की बुरुजावर उभा राहून, तो म्हणणं बरोबर आहे. ठीक आहे, तर आता आपण हा पण पॉईंट बघितला. आता आपण जाऊया बालेकिल्ल्याकडे. फायनली आपण तिथनं आहे ना हनुमान दरवाजातनं आतमध्ये आलो. तिथं आपल्या दोन देवड्या भेटल्या ज्या नेहमीच असतात. तिथनं नंतर आपण लेफ्ट साईडला आलो, डायरेक्ट डाव्या बाजूने आलो समोर. तर इथं आहे ना हा ध्वजस्तंभ असेल माझ्या मते, कारण की इथे नंतर केला आहे किंवा हा पहारेंचा असेल. इथं ध्वजस्तंभासाठी म्हणजे इथं सिमेंटच लावलं आहे, तर हे नंतर केलेलं आहे. आणि तिकडे तो आपला बुरुज आहे, म्हणजे इथनं त्या बुरुजावर लक्ष ठेवता येईल. म्हणजे भले काय झालं तिथनं कॉल इथं येईल, ह्यांना सांगितलं काय झालं ते. नंतर मग तिथनं डायरेक्ट वरती बालेकिल्ल्यात, मग बालेकिल्ल्यात काय असेल ते तिथनं सगळे सूत्र हलणार.
त्या बुरुजाकडनं आलो आपण, जिथे आपला ध्वजस्तंभ होता तिथनं आलो. हा आहे आपला हनुमान, आपलं सॉरी गणेश मंदिर. आणि हा पूर्ण तलाव आहे. हा तलाव त्याच्यासाठी असेल जेव्हा लोक पूजेसाठी येतात ना, तेव्हा तिथे पाय धुवून किंवा तिथलं पाणी घेऊन गणपतीला अभिषेक करण्यासाठी असेल. आणि इथे एक छोटा वाड्याचा अवशेष आहे, तर जिथनं म्हणजे तिथे जागोजागेवर आपण आत्तापर्यंत आहे ना, माझ्या अंदाजाने 6 ते 7 वाड्याचे अवशेष भेटलेत. 6 ते 7 वाड्याचे अवशेष आहेत. आणि आता हा रोड चालला आपला बालेकिल्ल्याकडे. तर आता आपण चाललो बालेकिल्ल्याकडे. पण बालेकिल्ल्याच्या वरती न चढता आपण फायनली येतो तिकडे स्तंभी टाकांकडे. इकडे स्तंभी टाक आहे आणि हा हाच तो स्तंभी टाके, म्हणजे जो गुहेतील येतो हा स्तंभी टाके. जराचा आता पूर्ण गेलाय. हा हा आतमध्ये असणारच, पण जो खोदला तर मग अजून हा भरपूर खड्डा असेल. काय बोलतो इथे काय
त्यापेक्षा डेंजर आहे सेम हा आणि तो तसा झाला, तो फक्त भरलाय मातीने.
का बोलतो? हा नाही नाही नाही. हा पाणी पिण्यायोग्य आहे, हा पाणी पिण्यायोग्य आहे. आणि हा जास्त खोद आणि हा क्रिस्टल क्लिअर पाणी आहे, चेहरा पण दिसेल खालचा नको.
त्याच्या आतमध्ये जायचा खालती, त्याच्या आतून खालती जायचा का तिकडं?
आणि हा जो ना खाली अजून आहे, म्हणजे हा जो खोदकाम जायचा केला ना तर भेटेल, तर अजून हा खाली असेल, हा पण अजून खाली असेल. भरपूर मोठा टाका आहे हा पण, भरपूर मोठा. आणि इथे साईडला त्याला झाकण्यासाठी काहीतरी असेलच, आता दिसत तर नाही पण इथे असणार त्यावेळेस, आता तर नाही दिसत आहे. बघू पुढे अजून काय भेटतोय. आपल्या पाठी आपले सर आहेत.
किल्ल्यावरती आलो आपण कधी, आपण मोजकेच पॉईंट फिरतो आणि जातो.
हां
पूर्ण गड किल्ला, पूर्ण एक एक बाजू, एक एक कोपरा आपण फिरलो पाहिजे.
हे आपण बालेकिल्ल्याच्या पाटणा चढणार आहोत माझ्या मते.
म्हणजे पाटणं सोडू
हां चढू, आपल्याला काय, म्हणजे एक आपल्या प्रदक्षिणा होईल ना भाऊ.
आणि मग समोरून उतरू
मग थोडासाच राहिलाय.
आणि फ्रंट मधून येऊ. तिथून थोडा जा असं उभा.
नको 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 नको, एवढे कष्ट नको. हे कातळ कधीही कोसलू शकतो.
हो आता तिकडे हो बघ, भारी हो.
हा आणि हा बुरुज आहे, म्हणजे दोन बुरुज तर बघायला भेटले.
गार हवा वाटते बघ.
हे दोन बुरुज, हा बा, हा एक हा छोटा म्हणजे अवशेष असेल आणि हा बुरुज आहे. ना रे वरना चढू शकत आहेत ना.
बॅक साईड.
आणि फायनली हा एक मोठा बुरुज आहे.
वाव, हा
हा पवना लेक आहे, पूर्णपणे अथांग असा पसरलेला पवना लेक, पवना डॅम.
काढा का आपण
आणि हा इथं गाव आहे. समोर आता काहीच दिसत नाही, काहीच म्हणजे काहीच दिसत नाही. असला तर मे बी समज हा तुंगा असू शकतो, तुंगा ना सॉरी तिकोना, तिकोना असू शकतो.
कधी?
हा अंदाज नाही की काहीच धुक्यापाठी दिसत नाही, धुकाच धुका. आणि हा आहे वरती, हा नको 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 नको.
ऋषभ द्या चढायचा का असा? एवढी मजा येईल ना.
आणि हा आहे आपला लास्टचा ध्वजस्तंभ, जो की आहे तुंग किल्ल्यावरती last point with frame in 3 boys.
पण easy आहे.
बाई बघ, अरे इकडे तर बघ, एक क्लिक लास्ट बुरुजावरती, नंतर वर गेल्या करू. ओव्हरऑल जेवढा आपण फिरलो ना तेवढ्या याच्यामध्ये ना कम्प्लिटली म्हणजे जर बघितलं आपण तुंग किल्ल्यावरती, तुंगगडावरती सॉरी, तर हे ना केल्याची झाडं जास्त दिसतात बघा. केळाची काशी काय उगवलीत माहीत नाही बाई, केलीच केळी तिथं सगळीकडे. इथं 1 2 3, तिथं 4, तो एक 5, तिथं एक 6, म्हणजे जेवढ्या एरियात नाही ना तेवढ्यात केळाची जास्त दिसतात लागवण. इथं इथं एक, इथं एक, इथं एक, इथं एक केळाचं झाड, इथं एक, इथं एक, तो वारणा खाली पडला आहे. आणि हा केलेला एक प्रवास बालेकिल्ल्यावर चढण्याचा.
भारीतले शूज घ्यायला लागतील.
<laughs> आणि मग हा एक इथं एक केळाचा, म्हणजे टोटल ना एक प्रकारची केळ्यांची बाग आहे तुंगगडावरती, मीन्स कठीणगड, जो महाराजांच्या ह्याच्यात झालेला. म्हणजे जेव्हा महाराजांनी घेतलेला पुरंदरच्या तहानंतर पुन्हा जेव्हा आपल्या स्वराज्यात आणला होता ना तेव्हा ह्याला कठीणगड नाव दिलं होतं जेव्हा महाराजांनी जिंकून घेतलं तेव्हा. इथून आपण असं आलो तो तिकडे राहिला तो बुरुज, चिलखती बुरुज, हा इथे एक पॉईंट आला, नंतर असं स्ट्रेट आलो आणि फायनली last stop.
आता एक ती breathing full power, full power.
आई इझी. अरे 360 आहे का?
ए यांना सांगू का प्री वर्कआउट तो, जर अशा ठिकाणी तुम्ही येत असाल ना जिथं जास्त उशीर तुम्हाला चालायचं लागेल, त्या तुम्हाला एक प्री वर्कआउट सांगतो.
हां.
250 mg अशी कॅफिनची टॅबलेट भेटते. ती एक टॅबलेट खाऊन तुम्ही आलात ना तुम्हाला थकवा नाही येणार अजिबात. फुल जोश भाई, फुल जोश आहे सांगा.
आणि झोप कधी लागेल?
झोप फक्त येणार नाही 8 तास.
<laughs> ते पण
रात्री जागे एवढं तुम्ही रात्री जागे राहाल 3-4 वाजेपर्यंत, त्या पलीकडे नाही, जास्त नाही, 3-4 वाजेपर्यंत.
बस त्याच्या पलीकडे नाही. हा आमचा प्रोफेशनल ट्रेनर आहे जो की आम्हाला असं करायला लावतो, पण आम्ही नाही करत. ऑल नॅचरल्स. 1 2 3 4 आणि 5.
आपण जे खालती थांबलो बघ ते बरं झालं का, तो व्ह्यू घ्यायला खाली आपण बसलो ना, तो बरं झाला, कारण की आता इथं.
हम्म.
फायनली जो रिस्की पॅच आहे ना, रिस्की पॅच बोलला जातो त्याला, तोच हा रिस्की पॅच आहे, तोच उतरतो. बहुतेक जण इथं हात टेकून वगैरे बरेचसे असे उतरत होते. ॲज पर ते इथं परफेक्टली बघितलं ना तर एक स्टेप्स आहेत जिथं तुम्ही आरामात पाय ठेवू शकता असे आणि इझिली बिना काही टच करत आपण जाऊ शकतो.
काय बोलला? मसाजला.
आणि इझिली आपण हा जो बालेकिल्ल्यावर जाणारा जो पॉईंट आहे ना
हा.
तो पण कव्हर. भाई ऋषभ, आताच आपण काय करतो ना, काय जास्त काय खायला ना चटर पडा.
काय?
आता केल्याचे वेपर्स ठीक आहेत, पुढचेच ना मी 50 ते 100चा पनीर घेतो, जसं आज 50चा आणलाय.
हा, जैसे तुम कहो.
हा 50चा पनीर, त्याची भाजी बनवायची आणि ब्रेड घेऊ आणि मस्तपैकी येऊन खाऊ.
चलो तो वा.
मग करण तुझा मत काय?
चालेल.
मग ती आयडिया भारी पडेल ना भाई, म्हणजे प्रोटीन पण भेटेल, जास्त दमणार पण नाही आणि बाहेरचं पण घालू नको, घरचं जेवण जेवू ना.
मग भाजून खाऊ पनीर.
मग घर नको, भाजायचा नाही, मी येतो भाजी म्हणून.
मीठ मसाला घेऊन येऊ.
नाहीतर काय बघ, तर तुझा चिप्सचा पॅकेट कितीला पडला?
50ला.
50ला. 50चा पनीर आणला किती फायदा होईल, खाऊ किती आपण मग.
हो, बरेच जण.
मला फक्त खायला द्या बस, काय पण.
<laughs> अजून एक आहे ना आपल्यातला खादाड, तो ना आला, तो खादाड बाकी.
हो ना. आता ते खाणं राहिलंच पण नसतं ते असतं ते.
मग हा या बाजूला आहे ना.
पनीर जरा जास्त घ्या, जास्त प्रोटीन भेटेल मला. बॉडी बॉडी झाली पाहिजे.
फायनली आता परतीचा प्रवास आहे आणि आता आपण हा आहे आपला परतीचा प्रवास, हा असा रोड आहे बस, बाकी काय नाही. आता आमचा प्लॅन डिस्कस झालेला आहे, त्या प्लॅनवर आम्ही अंमलबजावणी करणार. <laughs> काय करणार आहे भाई,
अंमलबजावणी
ती कशी करायची?
प्लॅन माहिती सांगा पहिले मला.
<laughs> हा
मला प्लॅन ना सांगितलं.
प्लॅन नाही सांगितलं तुला?
हमका प्लॅन तो बताओ, करना क्या है.
नाही, अंमलबजावणी करायची प्लॅनवर, बस एवढंच मला माहिती आहे. आई मॉर्निंगचा व्ह्यू वेगळा होता आणि आत्ताचा दुपारचा व्ह्यू तरी पण अजून थोडा क्रिस्टल क्लिअर, म्हणजे नॉर्मल जो तिथे तो प्लान तो पट्टा,
हा, ही आता क्लिअर दिसतो. तो पट्टा आहे ना, तो पट्टा, ती नदी अशी महाबळेश्वर सारखी वाटते.
मग तेच बोलतो ना मी.
महाबळेश्वर.
हॅलो,
ये.
हे नाही, कोणत्याही गडावर उतरण्याची टेक्निक आहे. कधी पण असं क्रॉसने उतरायचं जेणेकरून पडत नाही. समजलं का? तोल आहे ना, तोल ह्या बाजूला राहतो, म्हणजे आपला झोक इकडे जात नाही. त्यासाठी असंच उतरायचं कधी पण क्रॉस, जेव्हा आपण पायरी उतरतो तेव्हा. सगळ्यात बेस्ट टिप्स आहे आपल्याकडनं. सेट थिंग आणि एकदम आरामात.
समजला? जे पण मी काय सांगत असतो लक्ष देऊन नीट ऐकत जा.
सांगितलं मी रे, तू नाही.
दे इकडे.